हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम मौसूद अशी नवशिके देखील अगदी आरामात बनवू शकतील अशा प्रकारे चपातीचे प्रकार पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. आता कणिक मळल्याच्या नंतरनं जवळपास 15 ते 20 मिनिट तुम्ही ही भिजत ठेवायची आहे आणि त्यानंतरनं थोडंसं तेल लावून अशा पद्धतीने छान मौसूद मळून घ्यायची आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर तुम्हाला शक्यतो पातळ पिठाची कणकेची चपाती जमणार नाही, म्हणून थोडीशी घट्टसर कणिक मळून आणि नंतरनं अशा पद्धतीने छान मऊसूद करून घेतली तरी देखील चालेल. आता वेळ वाचावा नंतरनं म्हणून अशा पद्धतीने तुम्ही त्याचे गोळे देखील बनवून घेऊ शकता. आता सर्व चपातीचे उंडे बनवून झालेले आहेत, जे की मला आता चपाती बनवायची आहे. आता या ठिकाणी मी पूर्णपणे तेल वापरणार नाही, थोडंसं तूप देखील वापरणार आहे, त्यामुळे मी थोडंसं ते गरम करायला ठेवलेलं आहे. आता एक चपातीचा गोळा घ्यायचा, छान मस्तपैकी मळून घ्यायचा पुन्हा एकदा आणि त्यानंतरनं कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने छोटीशी पुरी लाटून घ्यायची आहे. आता पुरी लाटल्याच्या नंतर आता आपण हा चपातीचा पहिला प्रकार पाहत आहोत आणि एकदम सोपा आहे. छान मस्तपैकी तूप किंवा तेल जे आहे ते लावून घ्यायचं पूर्ण पुरीला आणि त्यानंतरनं थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि ज्याप्रमाणे आपण मोदक करतो किंवा एखादा उंडा बनवतो पराठा बनवण्यासाठी अशा पद्धतीने हा आपल्याला एक उंडा बनवून घ्यायचा आहे, पण त्याच्यामध्ये कोणतंही स्टफिंग नाही, तर हवा भरून घ्यायची मस्त. आता छान कोरड्या पिठामध्ये प्रेस केल्याच्या नंतरनं हे जी बाजू आपण स्टक केलेली आहे ती वरती घ्यायची आणि अशा पद्धतीने आपण चपाती लाटून घ्यायची. आता पूर्णपणे गोल आपण हा जो उंडा केलेला होता त्याच्यामुळे आपल्याला चपाती लाटायला काही प्रॉब्लेम येत नाही. मस्त गोलाकार चपाती लाटून घ्यायची, अगदी जास्त जाड नाही आणि जास्त पातळ देखील नाही अशा पद्धतीने. आणि चपाती लाटताना खूप प्रेस देऊन नाही लाटायची, एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायची. दुसरी गोष्ट जी लक्षात ठेवायची ती म्हणजे चपाती टाकण्या अगोदर तुमचा तवा छान गरम असावा. तवा जर गरम नसेल तर तुमची चपाती व्यवस्थित भाजली जाणार नाही आणि फुलली जाणार नाही. चपातीला छान बुडबुडे आले की ती पलटून घ्यायची, शक्यतो हाताने पलटायचा प्रयत्न करायचा आणि त्यानंतर आपण तेल लावून घ्यायचं आहे. हे पाहू शकता अर्धी चपाती आता फुलत आलेली आहे आणि मस्त असं तेल लावून घ्यायचं आणि काळजीपूर्वक लावायचं, कारण जर चपातीला असा क्रॅक गेला तर किंवा चपाती तुमच्या चमच्याच्या साहाय्याने फुटली गेली तर तुमची चपाती पूर्णपणे फुलत नाही मस्त. आणि जे साईड फुलली नाही आहे त्या साईडने अशी हाताने प्रेस करून घ्यायची चमच्याच्या मदतीने किंवा कॉटनच्या कपड्याने, जेणेकरून तुमची चपाती मस्त अशी टम्म फुगली जाईल. चपाती बनवून तयार झालेली आहे. जर तुमच्या काठ जे आहेत ते व्यवस्थित भाजले गेले नसतील तर हे चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे म्हणजे उलटण्याच्या साहाय्याने असे प्रेस करत ते काठ देखील व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आणि दुसरा चपातीचा प्रकार पाहूयात. आता आपण जी दोन पदरी चपाती म्हणतो ती पाहणार आहोत. आता त्याच्यासाठी मी असा एक शेप देऊन घेतला चपातीला. त्यानंतरनं पिठाला व्यवस्थित तेल लावलं, हे भुरभुरून घेतलं पीठ आणि हे मध्यभागी एकदम अशा प्रकारे चिमटा करून घ्यायचा. नंतरनं कडा ज्या आहेत त्या अशा स्टक करून घ्यायच्या. आता हाताने मस्त व्यवस्थित याला गोल शेप देऊ शकता तुम्ही आणि कोरडं पीठ लावून ही देखील चपाती मस्त आपली लाटून घ्यायची. लाटताना लक्षात ठेवायचं, खूप जास्त प्रेस द्यायचा नाही. मस्त ही जी चपाती व्यवस्थित लाटून झालेली आहे. आता गॅसची फ्लेम हाय करून आपण ही चपाती देखील फ्राय म्हणजे भाजून घेणार आहोत. बुडबुडे आले की नंतर न पलटी करायची आणि तेल लावून घ्यायचं. एक लक्षात ठेवायचं की चपाती जास्त अल्टीपलटी करायची नाही. जास्त वेळा तुम्ही अल्टीपलटी करत राहिला की तुमची चपाती फुलत नाही जास्त आणि कडक बनली जाते. त्याच्यामुळे असं तेल लावलं एकदा, ही दुसऱ्यांदा पलटी केली की इकडनं सुद्धा तेल लावून घ्यायचं मस्त असं छानपैकी पार कडेने. आणि हे पाहू शकता ही कडच्या साईडने आपली चपाती फुटली गेली आहे, त्यामुळे त्याच्यातली वाफ बाहेर निघून जाते आणि आपली चपाती पूर्ण अशी टम्म फुगली नाही, कारण अशी या ठिकाणी वाफ निघून जात आहे त्यामुळे. आता ही तिसरी वेळेस मी पलटी केली आणि मस्त झाली आपली ही चपाती. आपली दोन्ही आता मध्यभागी फोल्ड करून पुन्हा याच्या कडा भाजून घेतल्या आणि अशा पद्धतीने आपली ही चपाती देखील मस्त फुलली गेलेली आहे. फक्त कसं हवा जात होती, वाफ जात होती, त्यामुळे पूर्णपणे टम्म अशी फुलली नाहीये, दिसली नाही. आता तिसरा प्रकार, असा ओव्हल शेपचा असा मोठा आकार देऊन घ्यायचा यासाठी, कारण यामध्ये आपण तीन पदरी चपाती बनवणार आहोत. तेल लावून घेतलं, पीठ भुरभुरून घ्यायचं आणि आपण या आधीच्या प्रकारात एक चिमटा घेतला होता अशा मध्यभागी, आता याला दोन चिमटे घ्यायचे. आणि त्यानंतर ना ही अशी बाजू प्रेस करून घ्यायची आणि नंतर ना ही तिसरी. आता सुकं पीठ लावून तुम्ही याला गोलाकार आकार देऊन घ्यायचा, जेणेकरून जे नवीन बनवणारे आहेत त्यांना देखील ही लाटण्यासाठी सोपी जाते. मस्त अशा पद्धतीने ही लाटून घ्यायची. आता लाटताना लक्षात ठेवायचं, जास्त पातळ आणि जास्त जाड देखील लाटून घ्यायचे नाही. आणि मस्त तवा गरम झाला, ही देखील भाजून घेऊयात. तुम्ही कॉटनच्या कपड्यांनी देखील प्रेस करून ही चपाती तुम्ही भाजून घेऊ शकता. मी पुढच्या याच्यात दाखवणारच आहे. आणि मस्त अशा पद्धतीने ही चपाती देखील फुलायला लागली की याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि तुम्ही तेलाच्या ऐवजी पूर्णपणे तूप देखील लावू शकता. या आधीच्या मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुपाने काय होतं, तुमची जी चपाती आहे ती अगदी मऊसूद राहते शेवटपर्यंत. आता फक्त तूप लावून व्यवस्थित भाजून देखील तुमची चपाती मऊसूद राहत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला चांगल्या प्रतीचं गहू देखील पाहिजे. काही काही गव्हाचं काय होतं, त्या गव्हाच्या पिठाचं, की ती चपाती व्यवस्थित अशी किती व्यवस्थित लाटली किंवा व्यवस्थित हे झाली तरी छान फुलत नाही किंवा कडकच होते, कारण ते गव्हाच्या काही प्रतीमध्ये देखील फरक असतो. मस्त ही देखील चपाती छान फुलली गेलेली आहे. आता दुसरा प्रकार म्हणजे पुढचा प्रकार पाहूया. त्यासाठी एक जो गोळा होता चपातीच्या पिठाचा त्याचे मी 2 गोळे बनवून घेतले आणि दोन्ही गोळे असे पिठात डीप करून घ्यायचे आणि याच्या दोन्हीच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने आता आपण याच्या पुऱ्या बनवून घेऊयात. ही देखील सोपी पद्धत आहे, जे नवीन पहिल्यांदाच बनवतात त्यांच्यासाठी. दोन्ही चपातीच्या पिठाला ज्या पुरी आहेत त्याला तेल लावून घ्यायचं आणि सुकं पीठ भुरभुरून घ्यायचं. त्यानंतरनं ही दोन्ही अशा पद्धतीने एकमेकांवर स्टक करून घ्यायची आहे. मस्त बाजूच्या कडा प्रेस करून घ्यायच्या आणि पिठात बुडून आपण ही चपाती लाटून घ्यायची. ही सगळ्यात सोपी पद्धत का, कारण नंतर तुम्ही पाहू शकता इथपर्यंत म्हणजे आपली बरीचशी चपाती लाटून तयार झालेली आहे आणि ही चपाती लाटण्यासाठी जास्त वेळ तुम्हाला लागत नाही. मस्त अशा प्रकारे आपली ही चपाती देखील बनवून तयार झाली. ही देखील भाजून घेऊया आणि ही देखील मस्त छानपैकी अशी टम्म फुगली जाते. फक्त तुम्हाला काही टिप्स आहेत मी त्या सांगितल्या, त्या लक्षात ठेवायच्या. चपाती टाकण्यापूर्वी तवा जो आहे तो छानपैकी गरम असावा आणि मस्त आता एक साईडने तेल लावून झालं की ही पलटी करून दुसऱ्या साईडने देखील तेल लावून घ्यायचं आहे. आणि चपाती कच्ची राहू नये त्यामुळे उलटण्याच्या मदतीने तुम्ही असं छान प्रेस करून घ्यायचं. फुलायला देखील मदत होते आणि तुमची जी बाजू कच्ची राहिलेली आहे, जो भाग कच्चा राहिलेला आहे तो देखील छानपैकी भाजून निघतो. मस्त आता ही जी स्टक केलेली साईड आहे ती देखील फुटल्यामुळं आपली हवा त्यातनं जात आहे तुम्हाला दिसतंय, आणि जेणेकरून अशी फुलली आहे पूर्णपणे काठोकाठ चपाती, पण टम्म फुगलेली तुम्हाला दिसत नाही. आता चपातीचा सगळ्यात शेवटचा प्रकार आपण या ठिकाणी पाहणार आहोत, ते म्हणजे 3 पदरी चपाती. त्यासाठी अशी एक पुरी लाटून घ्यायची आहे आपल्याला आणि त्यानंतरनं तुम्ही याला पूर्णपणे तेल लावून घ्यायचं, सुकं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि ही अर्धी फोल्ड करायची. त्यानंतरनं यावर देखील सुकं पीठ आणि तेल लावून घेऊ शकता आणि त्यानंतरनं पुन्हा ती ही परत एकदा फोल्ड करून अशा पद्धतीने त्रिकोण बनवून घ्यायचा. आता याचा तुम्ही पूर्णपणे गोलाकार देखील देऊन घेऊ शकता, पण मी अशीच तुम्हाला याला त्रिकोणला गोलाकार कसा द्यायचा हे सांगणार आहे. ही पहिली बाजू अशा पद्धतीने लाटून घ्यायची, नंतरनं असं गोल गोल फिरवत याच्या कडा लाटून घ्यायच्या. जितकी मोठी चपाती होईल तितकी काहीच हरकत नाही, फक्त कडा लाटण्याचा प्रयत्न करायचा आणि कडा जर व्यवस्थित लाटल्या गेल्या की तुमच्या चपातीला बरोबर गोलाकार शेप या ठिकाणी मिळून जातो. आणि हे पाहू शकता मस्त आता ही गोलाकार बनायला तयार झालेली आहे. छान कडा व्यवस्थित लाटून घ्यायच्या, लाटणं जास्त प्रेस करायचं नाही. आणि हे पाहू शकता हे लाटण्याची ही जी दोन कडा आहेत त्या अशा हलक्या पकडायच्या आणि त्याने कडा ज्या आहेत चपातीच्या ते लाटण्याचा प्रयत्न करायचा.
आणि अशा पद्धतीने जर तुम्ही कडा व्यवस्थित करून घेतल्या तर तुमची चपाती देखील मस्त बनली जाते. कडा जास्त जाड नसावा, असं पातळ कडा बनवून घ्यायच्या आहेत आणि हलक्या हाताने अशा प्रेस करत ह्या कडा लाटून घ्यायच्या आहे. चपाती झालेली आहे, आता ही भाजून घेऊयात आणि रुमालाच्या साहाय्याने तुम्ही ती कशी भाजू शकता हे देखील मी आता सांगणार आहे. मस्त तव्यावर टाकून घ्यायची, एका साईडने बुडबुडे आले की ही पलटी करायची. आता हा तव्यावर मी कॉटनचा रुमाल घेतलेला आहे आणि आता हा कॉटनचा रुमाल जो आहे तो तुम्ही असा प्रेस करत घ्यायचा, जेणेकरून तुमच्या सर्व कडा ज्या आहेत चपातीच्या व्यवस्थित भाजल्या जातील आणि तुमची चपाती देखील फुलली जाईल. ज्या साईडने चपाती फुलत नाही त्या साईडने थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आणि आता तेल लावून घेऊयात आणि पलटी करून घेऊया. दुसऱ्या साईडने देखील कॉटनचा कपडा वापरायचा आणि तुम्ही चपाती छानपैकी प्रेस करून फुलून घेऊ शकता. मस्त ही काटोकाठ देखील चपाती अशी टम्म फुगली गेलेली आहे. मस्त आता ही देखील भाजून घेऊया दोन्ही साईडनी आणि अशा प्रकारे आपला हा शेवटचा प्रकार देखील बनवून तयार झालेला आहे, 3 पदरी चपाती. नंतर तुम्ही अशी लच्छा पराठा बनवता ज्याप्रमाणे त्याप्रमाणे देखील तुम्ही त्याचा असं कट देऊन तुम्ही पराठ्याप्रमाणे चपाती देखील बनवून घेऊ शकता. पण ठीक आहे, इतकेसे प्रकार पुरेसे आहेत जे नवीन शिकतात त्यांच्यासाठी. आणि मस्त ही पाहू शकता छान असे टम्म फुगलेली असते आणि काटोकाठ फुललेली आहे आणि छान पदर देखील सुटलेले आहेत. आणि ही चपाती आता सर्वात खालची चपाती पाहूयात, पहिली बनवलेली मस्त मऊसूद आहे, अगदी थंड झाल्याच्या नंतर देखील मऊसूद राहते आणि ही शेवटपर्यंत म्हणजे सकाळी बनवलेली चपाती संध्याकाळपर्यंत मऊसूद राहते. मस्त व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.